हाय, हॅलो, नमस्कार. आज बनवूया आंबट, गोड, तिखट असं सर्व चवी असलेली कढी भेळची रेसिपी. कढी भेळ म्हणजे सगळ्यांनाच अगदी आवडीने खाता येते आणि जे खवय्ये आहेत, ज्यांना चटपटीत खाण्याची सवय आहे त्यांच्यासाठी तर ही रेसिपी अगदी उत्तम, बनवायला अगदी सोपी आणि चवीला भन्नाट अशी आजची ही रेसिपी सुरू करूया. पण अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर इथे मी ताक घेतलेलं आहे. तुम्ही ताकाची किंवा दहीची कोणतीही कढी बनवली तरीही चालेल. आता इथे मी ताकाची कढी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एका छोट्या वाटीत तीन चम्मच बेसन घेतलेलं आहे. त्यात थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे त्यातल्या गुठळ्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत आणि हे मिश्रण ताकात टाकायचं आहे. नंतर यात हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ताकाऐवजी तुम्ही दही जरी घेतली तर ते देखील याच प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर गॅसवर एक पातेली ठेवणार आहे आणि त्यात फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की यात मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. यानंतर यात जिरं टाकायचं आहे, नंतर हिंग टाकायची आहे, यानंतर हिरवी मिरचीचे तुकडे, कढीपत्ता टाकायचा आहे. नंतर हे अगदी कमी गॅसवर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. यानंतर आपण जे ताकाचं मिश्रण केलेलं होतं ते टाकायचं आहे आणि अगदी कमी गॅसवर हे कंटिन्यू चमच्याने अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, जेणेकरून कढी आपली खाली ओतणार नाही आणि व्यवस्थित अशी घट्ट होईल. आता साधारण पाच ते सहा मिनिटांनी तुम्ही बघू शकताय कढीला खूप छान उकळी आलेली आहे. आता यानंतर यात चवीनुसार थोडीशी साखर टाकायची आहे आणि परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही कढी आपण परत चार ते पाच मिनिटं अशीच उकळू देणार आहोत. आता इथे साधारण दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकताय कढी छान घट्ट झालेली आहे आणि आता आपली ही कढी तयार आहे. आता इथे मी अशा प्रकारे भेळ घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी तुमच्या आवडीची जी भेळ असेल ती घेतली तरीही चालेल. आता मस्तपैकी थोडीशी कोमट किंवा गरम अशी कढी यावर टाकायची आहे आणि अगदी टाकल्याबरोबर गरमागरम ही रेसिपी बनवायची आहे आणि खायची आहे. आता छान वरून कढी टाकल्यानंतर इथे कांदा टाकलेला आहे, नंतर बारीक शेव टाकलेली आहे, थोडीशी लाल तिखट, नंतर यात आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकला तरीही चालेल. नंतर मस्तपैकी चिरलेली कोथिंबीर टाकून चटपटीत आणि अगदी भन्नाट अशी ही आपली कढी भेळची रेसिपी सर्व करायची आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye bye.